रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक अंबाबाईचे गीत सादर करीत आहे. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. सिंहावरी होऊनी स्वार, चोळी पातळ हिरवेगार. सिंहावरी होऊनी स्वार, चोळी पातळ हिरवेगार. डोईवरी मुकुट शोभे काळी काळी बाल, डोईवरी मुकुट शोभे काळी काळी बाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. चैत्र पौर्णिमा होती काल, आईचं माझ्या दर्शन झालं. चैत्र पौर्णिमा होती काल, आईचं माझ्या दर्शन झालं. धन्य धन्य झाले मी पाहुनी खुशाल, धन्य धन्य झाले मी पाहुनी खुशाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. आईला म्हटले सेवा करीन, दरवर्षाला ओटी भरीन. आईला म्हटले सेवा करीन, दरवर्षाला ओटी भरीन. चुकी माझी झाली जरी पदरी माझ्या घाल, चुकी माझी झाली जरी पदरी माझ्या घाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल.
ऐकून गुप्त झाली माता, दिला आशीर्वाद जाता जाता. ऐकून गुप्त झाली माता, दिला आशीर्वाद जाता जाता. ऐक रघुनाथा तू ऐक रे खुशाल, ऐक रघुनाथा तू ऐक रे खुशाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कल्लोळाचे करुणी स्नान, अंबिकेचे घेते दर्शन. कल्लोळाचे करुणी स्नान, अंबिकेचे घेते दर्शन. चरणावरी ठेविला माथा ठेविला त्रिकाळ, चरणावरी ठेविला माथा ठेविला त्रिकाळ. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल, कपाळाला कुंकवाचा टिळा शोभे लाल. पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल, पाहिली मी काल अंबा पाहिली मी काल. आई तुळजा भवानी माता की जय, सद्गुरु माई महाराज की जय, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.